नमस्कार. माझ्या सर्व कोकणवासियांना आज मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. आज मी तुम्हाला खास अशा ठिकाणी घेऊन आलोय की ज्या ठिकाणी आलोय त्या ठिकाणी जी फळं आपण उचलणार आहोत ती पाहिल्या पाहिल्या तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. आज एक मला अभिमान असा वाटतो, या जागेवर येताना थोडीफार भीती वाटत होती, कारण काही दिवसापूर्वी याच विभागात रिफायनरीचं सावट होतं, परंतु तो आता रिफायनरीचा प्रकल्प जवळजवळ बासनात गुंडाळला गेला आहे. कंपनीने आपला आपला गाशा गुंडाळला आहे. काही फक्त राजकारणी लोक या रिफायनरीच्या नावाखाली राजकारण करतायत आणि म्हणून आज मला सर्वात जास्त आनंद वाटतोय. मी आज ज्या कामासाठी आलोय ते तुम्हाला दाखवणारच आहे, कारण ते तुम्हाला खास दाखवण्यासाठी आलोय. पण प्रथम मी आपल्याला इथलं महत्त्व काय दाखवतोय. आत्ता या ठिकाणी जो आणलोय या जागेचं नाव आहे काठे जमीन, शिवणे खुर्द गावची काठे जमीन. आणि या जमिनीत संपूर्ण बोरीच्या झाडाचं जंगल आहे. आपण पाहू शकता चारी बाजूला बोरीचं जंगल आहे, बोरं पिकायला लागली आहेत. आणि या जागेवर आणि आठ दिवसानंतर आपल्याला एक वेगळं दृश्य पाहायला मिळेल. आजूबाजूच्या गावातील लोक किंवा मुलं येथे बोरं कवळण्यासाठी येतात. आठ दिवसात याचा बहर येणार आहे. आता बोरं पिकायला लागली आहेत, तुम्हाला मी दाखवतोय. हे बघा, हे पाहिल्या पाहिल्या तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. टपोरी अशी बोरं ह्या जमिनीवर पडलेली आहे. काही मुलं अजून आलेली नाहीत, थोड्याच वेळात मुलं येतील आणि ही पडलेली जी बोरं आहेत ती निवडतील. एक आनंद आहे. कसा आनंद आहे तर लहानपणी सुद्धा ही बोरं निवडण्यात जेवढा आनंद होता तो आज सुद्धा मिळतो. वर्षी बोरांना बहर आला, ती कवळायला जायची, कारण हे बोरं आंबट गोड बोरं चवीला एवढी छान आहे की प्रत्येक जणाच्या तोंडाला पाणी सुटतं. आज मकर संक्रांती आहे. मराठी माणूस गोड बोलतोच, त्याला तिळगुळाची गरज नाही. पण आम्ही मराठी माणसं आंबट गोड बोलणारी वेळ आल्यावर आंबट बोलावंच लागतं आणि तीही आंबट गोड बोरं आज मी तुम्हाला या मकर संक्रांतीच्या निमित्त दाखवतोय.
लहानपणी जशी बोरं कवळायचो तशी आज सुद्धा ही बोरं कवळली आहेत, कारण ही बोरं कवळण्यात जो आनंद आहे, खाण्यात जो आनंद आहे, तो खरंच वेगळाच आनंद आहे. आपण बाजारात ही बोरं येतात त्यावेळी खातो, परंतु आज ही जी झाडाखाली पडलेली ताजी टपोरी बोरं आहेत ह्याचा जो स्वाद आहे हा अनोखाच आहे. सर्वांची विनंती करतो, ज्यावेळी तुम्ही कोकणात याल किंवा आजूबाजूच्या गावात याल त्यावेळी नक्कीच भेट द्या आणि या बोरांचा आस्वाद घ्या. मध्येच आपल्याला जर वाढवायचं झालं तर मध्ये जे काही टाकायचं ते टाकता येईल. चार पाच मिनिट. ही संपूर्ण बोरीची झाडं आहेत. काही झाडावर बोर अजून पिकायची बाकी आहेत, आपण ती पाहू शकता. आणि प्रत्येक ठिकाणी मोठमोठे चर खोदलेले आपल्याला दिसत आहेत. याच्यात पावसाळ्यात खूप पाणी असतं. ज्यावेळी शाडू आणि पी ओ पी याच्या गणपती मूर्ती बनवल्या जात न जात नव्हत्या त्यावेळी येथे खोदकाम करून या मातीतून गणपतीच्या मूर्ती बनवल्या जातात जात होत्या. आता मात्र ते बंद झालंय, पण ही माती चिकटी आहे, सुपीकी आहे. येथे संपूर्ण विभागात म्हणजे संपूर्ण हा सात आठ एकरचा भाग आहे. या सात आठ एकरच्या भागात संपूर्ण नाचणी होत होती, परंतु येथे जंगली जनावरांचा आणि माकडांचा त्रास यामुळे लोकांनी इथली शेती सोडली आणि आता येथे काजूची लागवड केली आहे. चालू. चारही बाजूला विस्तीर्ण असं काळ्या किंवा जाब्या दगडाचं कातळ आहे आणि मध्येच हा सात आठ एकरचा भाग हा खोल जमिनीचा आहे आणि येथे खूप जमीन आहे. पावसाळ्यात खूप पाणी साचतं. ह्या बोरीच्या झाडांचं जंगल आहेच, येथे नाचणी होत होती, परंतु आता मात्र ही काजूची लागवड आपल्याला दिसते, कारण इथे जवळजवळ गावापासून चार ते पाच किलोमीटर दूर असलेलं हे शेत, त्याच्यामुळे राखण करता येत नाही, म्हणून लोकांनी काजूची झाडं किंवा माडाची झाडं इथे लावली आहेत.
एकदा वाजवतो. खरंच आज लहानपण आठवतंय. लहानपणी सुद्धा अशा झाडावर बसून आम्ही बोरं खायचो आणि त्या बोरांचा आस्वाद घ्यायचो. खरंच लहानपण देगा देवा म्हणतात ते खरं आहे, कारण लहानपणाची आठवण या बोरीच्या झाडाखाली आल्यावर पुन्हा पुन्हा होते.